नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. मागील भागात आपण राहूबरोबर ज्या ग्रहांची युती होते त्याची फळे कशी मिळतात ते आपण पाहिले. आज केतूच्या युतीमुळे होणारे फलादेश. युती म्हणजे काय? जन्मकुंडलीत 12 घरे असतात, 4 चौकोन व 8 त्रिकोण. येथे कोणत्याही त्रिकोणात किंवा चौकोनात 2, 4 किंवा त्यापेक्षा अधिक ग्रहही असतात. ते ग्रह किती अंशावर आहेत त्यावरून युतीचे फलादेश मिळतात. रवी केतू. रवी केतूची युती असल्यास वडिलांचे सुख 7 वर्षापर्यंत मिळते. कारणे बरीच असतात, फक्त मृत्यू हे कारण नाही. कुटुंबातील वडील व्यक्तींच्या विचाराने राहावे लागते. आयुष्यात क्लेशकारक घटना बऱ्याच घडतात. चंद्रकेतू. चंद्रकेतूची युती असल्यास व्यक्ती हुशार असते. स्वकष्टाने कर्तबगारीने संपत्ती कीर्ती मिळवितात, पण वयाच्या 48 ते 50व्या वर्षी सर्व जाऊन हलाखी येते. त्यामुळे बुद्धी भ्रमिष्ट होते. मंगळकेतू. मंगळकेतूच्या युतीमुळे मेहनतीच्या मानाने लाभ फार कमी होतो. चोरीने, विश्वासघाताने पैसा बुडतो. ज्यांना मदत करतात तेच त्यांचा विश्वासघात करतात व निंदा नालस्तीही करतात. बुधकेतू. बुधकेतूच्या युतीमुळे आपल्यावर बराच अन्याय झाला आहे असं सतत वाटतं. त्यामुळे इतरांना दोष देतात, वेडाचे झटके येतात, वेडसरपणा, लोक यांना अर्धवट म्हणतात. गुरुकेतू. शिक्षणात खंड पडतो, अडचणी येतात, संततीला व्यंग असण्याची शक्यता असते, पैसा टिकत नाही, कर्जबाजारी होतो, बचत होत नाही. शुक्रकेतू. साधे व्यक्तिमत्व, निर्व्यसनी असूनही कर्जबाजारी होतात. पत्नीला एखादा दीर्घ आजार असतो. मुलीचे लग्न जमविताना अडचणी फार येतात. शनिकेतू. या व्यक्ती चिंताग्रस्त, सतत विचारात, भित्रा स्वभाव, त्यामुळे भिडस्त असल्याने स्वतःचे नुकसान करून घेतात. गबाळेपणा, वेळेचे महत्त्व नसते, आळशी परंतु कावेबाज असतात. अशा प्रकारे केतूच्या युतीतील लोकांचे त्रास होतात.
अशा प्रकारे शापित कुंडलीत असल्यास त्यावर उपाय करावा. उपाय केल्याने बऱ्याच गोष्टी आपण टाळू शकतो. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.